नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते करू शकता. दिनांक 8 जून 2024 बाजार समिती सोलापूर लाल कांद्यासाठी आज आवक 11,407 क्विंटलची दाखल झाली. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पणन विभागाचे हे बाजारभाव आहे. स्क्रीनवर तुम्ही बघतच आहात. 8 जून 2024 रोजचे बाजारभाव. बाजार समिती सोलापूर लाल कांद्यासाठी आवक 11,407 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 500, जास्तीत जास्त 4500, सरासरी 2600 रुपयापर्यंत मार्केट. संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट बघणार आहोत. जास्तीचे दर तुम्हाला सांगणार आहे, आवक आणि सरासरी आणि कमीत कमी दर तुम्हाला बघून घ्यायचे. कोल्हापूर या ठिकाणी 3500 आणि आवक, सरासरी आणि कमीत कमी दर बघायचे, जास्तीचे दर आणि बाजार समिती तुम्हाला सांगणार आहे. कोल्हापूर 3500, जालना 1400, अकोला 2600, छत्रपती संभाजीनगर 2700, चंद्रपूर गजवड 2750, खेड चाकण 2800, सातारा 2500, सोलापूर 4500 रुपयापर्यंत, बारामती लाल कांदा 3100, धुळे लाल कांदा 2110, जळगाव लाल कांदा 3027, धाराशिव लाल कांदा 2700, नागपूर लाल कांदा 3000, साक्री लाल कांदा 2600, भुसावळ लाल कांदा 2500, अमरावती फळभाजीपाला लोकल कांदा 2000, सांगली फळभाजीपाला लोकल कांदा या ठिकाणी 3200, पुणे पिंपरी 2000, पुणे मोशी 2000, जामखेड लोकल कांदा 3500, मंगळवेढा 2160, शेवगाव नंबर 1 4000, शेवगाव नंबर 2 2200, शेवगाव नंबर 3 1700, येवला उन्हाळा कांदा 2637, 2637, येवला अंदासू उन्हाळा कांदा 2491, नाशिक उन्हाळा कांदा 3301, lasalgaon विंचूर उन्हाळा कांदा 2611, सिन्नर नायगाव उन्हाळा कांदा 2610, चांदवड उन्हाळी कांदा 1610, चांदवड उन्हाळी कांदा 2610, मनमाड उन्हाळा कांदा 2450, पिंपळगाव बसवंत 2970, अंकलू या ठिकाणचे बाजारभाव तुम्ही बघितलं. संपूर्ण नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह अपडेट. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट. जय महाराष्ट्र. धन्यवाद.